पिवड्याचा चालला अभ्यास. पिहो, पिहो, तुला अभ्यास करायचा? अभ्यास करायचा बाळा. वो, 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 वो. ए आई, तिला लिहायला दे का? लिहायला.
आण, आण, आण. पेन्सिल कुठे? पेन्सिल.
तिला वही नाही ती, हा.
दे, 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 दे.
धर बाळा, धरले.
घे.
ए, माझी स्क्रिप्टची वही काय आहे? स्क्रिप्टचीच आहे ना? ही नको देऊ, ही नको देऊ. ही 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 तर राहू दे.
लगेच पडलं.
फाडत नाही लगेच कार्यक्रमच. नाही नाही, धर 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 धर.
दे पेन एक.
बघ, साईन कोटा, थिंत खुटा, कसला असो खुटा बघ त्याच साईन थिटा.
त्याला एक पेन दे की लिहायला. हा, वाचा.
पेन देऊ का?
वाचा.
पेन देऊ? कशी बघते, काय कळलं? अर, ती म्हणती मला फसू नका, मला पानं देऊन मी काय बारकी नाही, मला वय द्या. थांब बाळा, वय आणतो तुला मी. थांब, वय आणतो, वय आणतो. इथं आहे एक वही. आता ही वही देतो मी. मग धर. हो, पिवड्या वही आणली. चला अभ्यास करा, अभ्यास करा. ए, हिला पेन्सिल दे रे. कुठे रे इथं पेन्सिल?
बसा, इथं बसा, इथं बसा.
हो.
हा, ती उलगाडते बघ कशी आला.
लय भारी उलगाडते. काय? ऊ ओ ओ. करा अभ्यास, करा अभ्यास करा. <laughs> वाचा, हा, वाचा वाचा, वाचून दाखवा, वाचून दाखवा. इथं वाचून दाखवा. हा, धर पेन्सिल धर. लिहून दाखवा, लिहून दाखवा. पिवड्या, लिहून दाखवा. उघडा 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 उघडा. उघडला का, उघडला का, उघडला का? अरे बापा रे बाबा, याला असं उघडायचं आणि आता ह्याच्यावरती लिखाण करायचं. ओके. चला धरा, करा अभ्यास. चालू द्या तुमचा अभ्यास. मन A for apple. O O O. आलं का? हा, सांग हे गणित सोडव. आईच्या तोंडाला काय लागलं का? काय खाल्लंय हिने? द्राक्ष खाल्ले का? सगळे भरून घेतले तोंड तो.
सगळे चिकट तोंड केले.
चिकट चिकट केलंय. चला अभ्यास करा. पिवड्या, पिवड्या, इकडे बघ. ऊ, अभ्यास करत पिल्लू. ओय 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 ओय, अभ्यास करत पिल्लू, अभ्यास करत. आ चिकू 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 चिकू. आ चला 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 चला. कशा असते. चल ओके, इकडे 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 चल पिवड्या, पिवड्या चल चल इकडे. धर मोबाईल, धर मोबाईल, धर मोबाईल, धर बा, धर मोबाईल, धर मोबाईल.
लागला आता अभ्यासाच्या नादी ते कुठलं.
धर धर मोबाईल, मोबाईल धर.
त्याला अभ्यास करू द्या आधी.
करा. या इकडे बघ पिवड्या.
एक.
पिवड्या, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए पिवड्या, हास हास, फोटो काढू दे. आ ए, तिला हाण नकोय.
बरोबर की.
ए, तिची सटाकली ना. सगळ्यांनी हाका मारल्या होती, कोणाकडे बघायची? पिवड्या, इकडे बघ, इकडे बघ. Okay, good, action. ए आ.
काढा, लिहिणं काढा. अभ्यास करा, अभ्यास करा. एक, दोन काढा.
एक.
हा, दोन.
लवकर शिकत असते कृष्णापेक्षा जास्त. पोरगे लय हुशार आहे, लय हुशार आहे, लय हुशार आहे. पावडर लावा डोक्याला, पावडर लावा, पावडर लावा डोक्याला, पावडर लावा, पावडर लावा डोक्याला, पावडर लावा बाळा. ओ, डोक्याला पावडर लावतो माझ बाबू. पावडर कुठे निघलो की?
हे खो खो हे.
तो काळजी कशी लावते. लाव लाव पावडर, पावडर लाव, पावडर लाव. ते आता निघलं, ते आता बसवते बघ.
बसव, येते का बसवायला?
अरे त्याच्या मायला खाते खुल्लं बर. काढ तोंडात नाही काढते तोंडात ना. काढकी काढकी काढकी.
घाला त्यात ते पेन, घाला त्यात.
चलो.
हा, लिहिणं काढा, काढा एक.
करा अभ्यास बाबा. बाय.
एक, दोन काढा.
बस, कृष्णापेक्षा हुशार आहे. बाय, मी चाललो बा.
Bye bye.
Bye bye. ए पुढे बाय बाय बाय.
तू बाय कर, बाय.
चाललो, बाय.
बाय.